तुम्ही कधी गुगल मॅप्सवर अशी जागा शोधली आहे का, जिला हजारो लोक भेट दिल्याचं म्हणतात, पण ती प्रत्यक्षात नकाशावरच नाही? आज मी तुम्हाला अशाच एका गावाची गोष्ट सांगणार आहे. एक गाव जे महाराष्ट्राच्या नकाशावर नाही, पण जिथं लोक अजूनही राहत आहेत किंवा कदाचित अडकले आहेत. ही गोष्ट आहे राखदरा नावाच्या गावाची. हो, नाव थोडं विचित्र वाटेल, पण या गावाबद्दल जे काही ऐकून मी इथे पोहोचलो, त्यानं माझा मेंदू हादरवून टाकला. मी एक स्वतंत्र पत्रकार आहे, हर्षद देशमुख. माझा एक यूट्यूब चॅनल आहे, जिथे मी अशा अनोख्या, गूढ आणि खऱ्या वाटणाऱ्या गोष्टींचा शोध घेतो. एका रात्री मला इंस्टाग्रामवर एक विचित्र मेसेज आला, राखदरा शोधा, पण सावध रहा, तुम्ही एकदा गेला की परत यालच असं नाही. प्रथम मला वाटलं हा काहीतरी खोटा प्रँक असेल, पण क्युरिओसिटी जिवंत ठेवणारी गोष्ट असते ना, म्हणून मी ठरवलं मी हे गाव शोधणार. मी माझ्या बुलेटवर बसून प्रवास सुरू केला, जालना जिल्ह्यातल्या एका खेड्याकडे, जिथून एक म्हातारा म्हणतो राखदरा आहे, पण वाटच चुकवते. जीपीएसवर काहीच नव्हतं, पण गावात एक जण म्हणाला, जिथं झाडं वाकलेली दिसतील आणि मोबाईल सिग्नल नाहीसा होईल, तीच राखदऱ्याची वाट. मी त्या दिशेने निघालो. सुरुवातीला काहीच विचित्र वाटलं नाही, पण मग जसजसा मी पुढं जात होतो तसं माझा मोबाईल नेटवर्क गायब झाला. पथदर्शक बोर्ड नाहीत, फक्त एक मोडलेला डायरेक्शन साईन. र दरा, बाकीचे शब्द गंजून गेले होते. रस्ता अजून एकटाच होता. डावीकडे दाट जंगल, उजवीकडे खोल उतार. माझ्या बुलेटचं हेडलाईट एक क्षणासाठी बंद पडलं. मी गाडी थांबवली. समोर एक पायवाट दिसली. तिथं एक वयोवृद्ध बाई उभी होती. चोळी नऊवारी नेसलेली, डोक्यावर काळी ओढणी. ती फक्त म्हणाली, तुम्ही इथं पोचलात म्हणजे आता परत जाणं शक्य नाही. माझ्या अंगावर काटा आला. मी विचारलं, तुमचं गाव कुठे आहे? ती डोक्याने एका दिशेने इशारा करत म्हणाली, तुम्ही पाहाल, पण ते खरं आहे की भास हे ओळखणं तुमच्यावर आहे. मी त्या पायवाटेवरून आत चालू लागलो. गाव जवळजवळ 10 मिनिटं चालल्यानंतर समोर आलं. मोठं वाड्यासारखं बांधकाम, पण त्याच्या भिंतींवर शेकडो वर्षांची झाडं वाढलेली. गावातली माणसं मला पाहून आश्चर्याने नाही, उलट दुखाने बघत होती. जणू त्यांना माझं येणं अपेक्षित होतं. कोणीतरी लांबून ओरडलं, त्यानं गावात पाय टाकलाय. आता काहीच उरलं नाही. आता मी अडकलो होतो एका नकाशावर नसलेल्या गावात, जिथं लोक राहतात पण बाहेर येत नाहीत. गावात पोचल्यावर पहिल्यांदाच जाणवलं, इथं वेळच थांबलेली आहे. न विजेचं अस्तित्व, न कुठलाच मोबाईल नेटवर्क. लोक लाकडाच्या दिव्यांखाली बसलेले, सगळे एकमेकांकडे न पाहता माझ्याकडेच पाहत होते. एका म्हाताऱ्या गृहस्थाने हळू आवाजात विचारलं, तुमचं नाव काय? मी उत्तर दिलं, हर्षद. तो पटकन मागे झाला. दुसरे एका माणसाने खालच्या आवाजात विचारलं, तोच आहे का?
मी विचारलं, माफ करा, तुम्हाला माझं नाव माहीत कसं? तेवढ्यात एक मध्यम वयाची बाई पुढे आली. तिच्या चेहऱ्यावर थकवा आणि भीती होती. ती म्हणाली, इथं कोणीही बाहेरून येत नाही, पण आम्ही तुमचं नाव गेल्या 7 दिवसांपासून ऐकत आहोत. मी गोंधळलो. कसं शक्य आहे? ती म्हणाली, 7 दिवसांपासून इथल्या मंदिराच्या घंटा स्वतःहून वाजतायत आणि दरवेळी एकच नाव ऐकू येतं, हर्षद, हर्षद आला. मी कपाळावर हात ठेवला. ह्या गावात यायचं मी काल रात्री ठरवलं होतं, मग 7 दिवसांपूर्वीचं भाकीत कसं? रात्री एक झोपायला खोली दिली गेली. मातीची भिंत, छपरात जुनी लाकडं आणि एक खाट. म्हातारी बाई म्हणाली, जर झोपेत काही आवाज आला तर डोळे उघडू नका. मी विचारलं, कसला आवाज? ती उत्तर न देता निघून गेली. पहाटे 3च्या सुमारास मला एक अस्पष्ट आवाज ऐकू आला. जणू कुणी खालच्या खोलीत पाय ओढत चालत होतं. श्वासांचा आवाज, तोही फार जड. माझं काळीज जोरात धडधडायला लागलं. मी आठवलं, डोळे उघडू नका. पण माझं मन ऐकत नव्हतं. मी डोळे उघडले आणि समोर खोलीत कोणीतरी उभं होतं. नभूत, सावळा शरीर, केस मिट्ट काळे, चेहरा अस्पष्ट. तो फक्त पाहत होता, माझ्या डोळ्यात डोळे घालून. मी थंड पडलो. काहीही हलवलं नाही. त्याचं मुख उघडलं, पण आवाज काहीच आला नाही. एक क्षण, दोन क्षण आणि अचानक तो गायब झाला. मी उठून खोलीबाहेर आलो. गाव अंधारात बुडालं होतं, पण मंदिरात एक दिवा चालू होता. मी तिथं गेलो आणि मंदिराच्या भिंतीवर एक चित्र पाहिलं. एका माणसाचा चेहरा, हुबेहूब माझ्यासारखा. तू आलास, शेवटी तू आलासच. मी मागे पाहिलं, तीच म्हातारी बाई. ती म्हणाली, तू मागील जन्मी इथलाच होता. तूच त्या श्रापाचा कारण आहेस आणि आता तुलाच तो संपवायचा आहे. माझ्या आयुष्याचं हे सर्वात गूढ आणि घाबरवणारं वळण होतं. मी एका अशा रहस्यात अडकत होतो जिथे माझं स्वतःचं अस्तित्वही मला माहीत नव्हतं. ती म्हातारी बाई मंदिराच्या उंबरठ्यावर बसली होती. ती एकदम म्हणाली, वजा, तुला खरंच सगळं जाणून घ्यायचंय? मी मान हलवली. ती म्हणाली, तर ऐक, ह्या गावाचं नाव पांगुळवाडी होतं, पण आता कोणत्याच नकाशावर ते नाही, कारण एक श्राप आणि एक विश्वासघात. अनेक वर्षांपूर्वी इथं एक तरुण राहायचा, ज्याचं नाव होतं हर्षद. तो मंदिराचा पुजारी होता, पण त्याच्या मनात गर्व होता आणि संशयही. एक दिवस गावात एक अज्ञात माणूस आला. त्याचा चेहरा धुक्यात गुंतलेला, पण त्याच्या हातात एक पुस्तक होतं. काळं पुस्तक. जेव्हा उघडायचं तेव्हा काळं धूर निघायचा. त्या पुस्तकामुळे गावात अंधार उतरला. जनावरं बेभान झाली, मुलं गायब होऊ लागली. पण हर्षदला वाटलं, हे माझ्यामुळे नाही, हे कोणीतरी माझ्यावर जादू करतंय. तो त्या अज्ञात माणसाला मारून टाकतो. पण तो माणूस नव्हताच. तो एक देवदूत होता जो गावाचं रक्षण करत होता. हर्षदचा अहंकार गावावर शाप बनून उतरतो.
मग गावाच्या प्रत्येक पिढीने एकच गोष्ट केली, हर्षदच्या आत्म्याची वाट पाहणं. मी विचारलं, म्हणजे मी तोच हर्षद आहे? म्हातारी उत्तरली, हो, आणि शेवटी तुझं परत येणं हे ठरलेलंच होतं. तुला हा शाप मोडायचा आहे, पण फक्त एकच संधी आहे. तू जर त्या मंदिराच्या तलम कक्षात गेलास, जिथं काळं पुस्तक अजूनही बंद आहे, आणि ते उघडलंस तर तुझा आत्मा पूर्णपणे मिटेल, पण गावाचं शुद्धीकरण होईल. मी विचारात पडलो. गाव वाचवायचं की स्वतःचं अस्तित्व टिकवायचं? मी पायऱ्या खाली उतरलो. एक एक पायरी हृदय धडधडत होतं. खाली एक टेबल आणि त्यावर काळं पुस्तक. मी ते उचललं, उघडलं. काळं धूर पूर्ण खोलीभर पसरला, पण त्या धुरात मला एक प्रकाश दिसला. त्या प्रकाशात गावाचे सगळे लोक मुक्त होताना दिसले. माझ्या शरीराने थरथर कापायला सुरुवात केली. डोळ्यांमध्ये अंधार पसरला आणि मग सगळं थांबलं. त्या दिवशी गाव नकाशावर परत आलं. पांगुळवाडी पुन्हा जिवंत झालं. पण मी तिथं नव्हतो. काही वेळा एक आत्मा संपूर्ण गावासाठी बलिदान देतो आणि त्याचं नाव कोणालाही आठवत नाही, पण गाव मात्र त्याच्या श्वासानेच जिवंत राहतं.